तुम्ही सुद्धा कधी असे आळूचे पानं तव्यावरती बनवून बघितलेत का? कधी खाल्लेत का? कधी मुलांना किंवा घरच्यांना करून खाऊ घातलेत का? तर नसेल खाऊ घातले ना तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. अप्रतिम हा पदार्थ होतो. अगदी तुम्ही कितीही प्रमाणात बनवला ना तर अगदी पुरणारसुद्धा नाही. असा छान कुरकुरीत, अगदी तळायचा सुद्धा नाही असा छान पदार्थ तुमच्याबरोबर शेअर करणार. हॅलो नमस्कार, मी प्रियंका. आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत खूप छान असे टेस्टी, कुरकुरीत, चटकदार, आपल्याला कधी काहीतरी खावंसं वाटतं ना त्यावेळी त्यावेळेला आपण वरण भात कधी बनवतो, खिचडी बनवतो, त्यावेळेला ना तोंडी लावण्यासाठी आपल्याला वाटतं चटकदार काहीतरी खावं. तर त्याचसाठी मी असा छान पदार्थ घेऊन आलेली आहे तुमच्यासोबत, जे की आळूच्या पानं अजिबात तळायचीसुद्धा नाही आहेत, आपल्याला तेलकटसुद्धा होणार नाही. अगदी कमी साहित्यात खूप छान टेस्टी होतो हा पदार्थ. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे ना मी दोन मोठे मोठे आळूचे पानं घेतलेले आहेत. तर याला आळूचे पानं कोणी म्हणतात तर कोणी चमकुऱ्याचे पानं म्हणतात. आमच्या भागात याला चमकुऱ्याचे पानं म्हणतात. स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा पदार्थ खूप कमी तेलामध्ये, अजिबात आपल्याला तळूनसुद्धा बनवायचा नाही आहे. खूप कमी तेलामध्ये हा पदार्थ बनतो. अजिबात फक्त तव्यावरती भाजून बनवायचे आहेत. तर याच्यासाठी जास्त साहित्यसुद्धा लागणार नाही आहे. तर याच्यानं जे दांड्या आहेत ना ते आपल्या शिरा जे असतो ना ते आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित या छोटे छोटे याचे काप करून घ्यायचे आहेत पानाचे. म्हणजे गावरान असतील पानं तर याचे छोटे छोटे केले ना त्याचे पानं थोडेसे कमी लहान लहान येतात. हे जे आहेत ना हे थोडे वेगळे आहेत. तर याचे मोठे मोठे पानं आलेले आहेत चमकुऱ्याचे. हे ना व्यवस्थित असं कट करून घ्यायचे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही इथे कट करून घेऊ शकता. तर इथे दोन घेतलेले आहेत ना त्याचं दुसरंसुद्धा तसंच अगदी करून घ्यायचं. ह्या ज्या शिरा आहेत ना या व्यवस्थित काढून टाकून द्यायच्या आणि जे पानं पानं आहेत ना ते घ्यायचे, कट करून घ्यायचे, नंतरसुद्धा व्यवस्थित धुवून घ्यायचे, पाण्यामध्ये ठेवायचे. तुम्ही इथे ना चिंचेच्या पाण्यामध्ये सुद्धा टाकू शकता. चिंचेच्या पाण्यामुळे काय होतं ना इथे ना जो चरचरपणा असतो ना तो निघून जातो, अगदी खायला छान लागतात. तर इथे ना एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे मी. एक वाटी बेसन पिठासाठी इथे ना दोन चम्मच पोहे खायचा आपला जो चम्मच असतो ना त्या चमच्याने दोन वाट दोन चमचे ना इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे ना जास्त अजिबात पदार्थ आपल्याला वापरायचे नाही आहेत. खूप खूप कमी पदार्थामध्ये हा पदार्थ बनवतो. ह हळद टाकायची आहे रंग येण्यासाठी, लाल तिखट चवीनुसार घालू शकता. अगदी थोडेसे जिरे घातलेत. त्यानंतर हातावरती ना कुस्करून ओवा घातलेला आहे. खायचा सोडा वगैरे आपल्याला बेकिंग सोडा काहीही इथे वापरायचं नाही आहे. ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं होतं ना अगदी त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आणि आता हे ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये ना अजिबात आपल्याला गुटुळ्या वगैरे काहीही ठेवायचं नाही. एकसारखं असं बेसन पीठ व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. अशी कन्सिस्टन्सी याची आपल्याला इथे ठेवायची आहे.
व्यवस्थित हे पीठ व्यवस्थित मिक्स करून झालं की आपण जे पाण्यामध्ये ज चमकुऱ्याचे पानं जे ठेवलेत ना ते यामध्ये मिस बेस बेसन पिठामध्ये टाकायचे आणि दोन्ही साईडनं व्यवस्थित याला बेसन पीठ लावून घ्यायचं. अगदी जास्तसुद्धा नाही लावायचं, फक्त बुडवून घ्यायचं एकदा. आणि जास्त जर लावलं ना तर नरम पडतात हे पानं, त्याच्यामुळे अगदी फक्त बुडवून घ्यायचे. थोडं थोडं बेसन पीठ लागलं पाहिजे इतपत असं घ्यायचं. दोन्ही साईडनी व्यवस्थित लावून घेतलं की तव्याला व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पॅन वापरू शकता, काहीही वापरू शकता. तेल तव्याला च चारी बाजूनी चौकून व्यवस्थित तेल लावून घेतलं आहे. त्यानंतर हे चमकुऱ्याचे पानं असे व्यवस्थित यावरती सोडून द्यायचे बेसन पिठामध्ये बुडवून. व्यवस्थित टाकले की दोन ते तीन मिनटं मीडियम गॅसवरती याला व्यवस्थित असंच भाजू द्यायचं. व्यवस्थित असं छान भाजलं की त्याला दुसऱ्या बाजूनी पलटून घ्यायचं. दोन्ही साईडनी असेच भाजून घ्यायचे. दोन्ही साईडनी असेच वरतून थोडंसं तेल टाकायचं आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित कुरकुरीतपणा येतो ना तोपर्यंत दोन खाल खालच्या बाजूने दोन तीन मिनटं आणि वरत्या वरच्या बाजूने दोन तीन मिनटं असं पाच ते सात मिनटं याला दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून घ्यायचं. खरपूस रंग येईपर्यंत. अप्रतिम हा पदार्थ लागतो. अगदी चालत फिरतसुद्धा मुलेसुद्धा खातील आणि सगळे आवडीने खातील. हा पदार्थ तुम्ही कितीही प्रमाणात बनवला ना तर अगदी पुरणारसुद्धा नाही एवढ्या प्रमाणात हे सगळेच आवडीने खातील. हा पदार्थ तुम्ही एक वेळा नक्कीच बनवून बघा. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा मुलांच्या टिफिनला कशासाठी सुद्धा हा पदार्थ बनवू शकता. किंवा मग रात्रीच्या जेवणात आपण कधी खिचडी बनवतो, वरण वरण भात बनवतो, त्यावेळेलासुद्धा अगदी त्याच्याबरोबर तोंडी लावण्यासाठी आपल्याला काहीतरी चटकदार वगैरे पाहिजे असतं ना, त्यावेळेलासुद्धा आपण हा पदार्थ किंवा पाहुणे आल्यानंतर वेगळं काहीतरी पाहिजे असतं आपल्याला, त्यावेळेलासुद्धा अगदी बनवू शकता. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघू शकता किती छान कुरकुरीत हा दिसता क्षणी खावासा वाटणारा असा हा पदार्थ आहे. सगळेच आवडीने खातील असा पण आहे. चला तर मग तुम्ही कधी ट्राय करताय नक्की करून बघा एक वेळा. हे आहे हे जे पान आहे ना हे गावरान पान आहे. तर अशा पद्धतीने छोटे छोटे गावरान.